एक मुंबईकर ऑफिसला जाणारा माणूस 6 दिवस मरमर काम करत असतो. ट्रॅफिक, नंतर धूळ, नंतर आवाज, त्याच्यानंतर लोकलची जर्नी, लोकलचे धक्के, लोकलची गर्दी, हे सगळं सहन करून 6 दिवस मुकाटपणे आपल्या बॉसचं ऐकत काम करत असतो, टार्गेट पूर्ण करत असतो आणि त्याच्या पूर्ण एक वीकच्या आयुष्यामध्ये एकच दिवस चांगला असतो, तो म्हणजे रविवार. रविवारी यथेच्छपणे चिकन खाऊन एक मुंबईकर बिचारा आपल्या बेडरूममध्ये झोपलेला असतो. त्याला गाढ झोप लागलेली असते, निवांत झोपलेला असतो आणि मध्येच त्याच्या गॅलरीमध्ये दोन कबुतरं आवाज करायला लागतात. दोन्ही कबुतरांचा इरिटेटिंग आवाज ऐकल्यानंतर त्याची झोपमोड होते आणि तो बाहेर येतो आणि त्या कबुतरांना हुसकावून लावतो. दोन चार शिव्या हासडतो आणि सांगतो की 6 दिवस बॉस छळत असतो ऑफिसमध्ये आणि आज रविवार मिळालेला आहे आणि ही दोन कबुतरं माझी झोपमोड करायला आली. शिव्या दिल्यानंतर, राग आल्यानंतर ऑब्व्हियसली त्याची झोपमोड होते आणि तो बिचारा सोमवारच्या तयारीसाठी लागतो. सो रविवारचा दिवस पूर्ण संपतो. सोमवारी सकाळी उठल्यानंतर बाथरूममध्ये आंघोळ करत असतानाच पुन्हाच ते कबूतर येतात आणि आवाज करायला सुरुवात करतात सकाळी सकाळी 6 वाजताच. ऑब्व्हियसली ह्याचा रविवारचा राग अनावर झालेला असतो त्या कबुतरांवर, ज्यांनी झोपमोड केलेली असते. हा काय करतो, मगभर पाणी घेतो आणि आपल्या बाथरूमच्या खिडकीमधनंच त्या कबुतरांच्या दिशेने फेकतो. कबुतरं भिजतात आणि उडून जातात. ह्याला खूप आनंद होतो की बरे भिजवले, माझ्यासोबत ह्यांना पण आंघोळ केली आणि आता ह्यांना अद्दल घडली, आता हे परत माझ्या गॅलरीमध्ये, बाल्कनीमध्ये येणार नाहीत आणि मला डिस्टर्ब करणार नाहीत. आंघोळ वगैरे आटपून बाहेर येतो. ऑफिसला जाण्यासाठी पूर्ण तयारी केलेली असते. आदल्या दिवशी रविवारीच त्याने आपले शूज स्वच्छ धुवून त्याच बाल्कनीमध्ये पूर्णपणे सुकण्यासाठी ठेवलेले असतात. ते ऑलमोस्ट सुकलेले असतात, परंतु जे मग भरून पाणी त्या कबुतरांवर फेकलेलं असतं ते पाणी कबुतरांवर अर्ध आणि अर्ध त्याच्या शूजवर पडलेलं असतं आणि शूज ओले झालेले असतात. आता त्याला ऑफिसला जाण्याची पंचायत होते. मॉरल ऑफ the story काय असेल तुमच्यामध्ये? instantkarma पुष्कळ वेळा आपण असंच म्हणू, परंतु आपण त्या चाकरमान्याच्या, मुंबईकराच्या दृष्टीने पण विचार केला पाहिजे की त्याची झोपमोड झालेली आहे, 6 दिवस तो मरमर काम करतो आहे, एकच दिवस त्याला निवांत भेटलेला आहे, त्या त्या कबुतरांनी आवाज करायला सुरुवात केली. आता कबुतरांच्या दृष्टीने पण आपण विचार करायला पाहिजे की त्यांना पण कुठेतरी बसायला जागा हवी आहे, कारण इथे सगळं जंगल आहे, इथे ना झाड आहे ना काही आहे व्यवस्थित, आणि झाडं आहेत ते पण अशी शोभेची आहेत. तर त्यांच्या दृष्टीनेही आपण विचार करायला पाहिजे. So everything you have to take into consideration. So एखाद्या स्टोरीचा मॉरल आपण सांगत असताना अगदी ऑब्व्हियस मॉरल तर असतोच, परंतु त्याची पलीकडे जाऊन तुम्हाला मॉरल सांगता आला असला तर तुम्ही खरोखरच त्या स्टोरीमध्ये इन्व्हॉल्व झालेले असता.
So प्रत्येकाने, जे जे लोक हा व्हिडिओ ऐकतात, त्यांनी एक मॉरल कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. This story tells us so many things about the Mumbai life. It also talks about the bird pigeon. It also talks about the person who works continuously for 6 days without any halt, and only one day of relief he gets. And that too, if his sleep is disturbed, like the way the man's sleep was disturbed because of the pigeons and their annoying noise. So all these things you must take into consideration. And this story, after learning, listening to this story, you have to comment about one moral of the story. It might be instantkarma or it might be something else, that the person simply shooed away those two pigeons by throwing a mug of water, but the same water drenched his own shoes, which he wanted to wear on Monday for his office. So you have to take into consideration the stance of the Mumbaikar also, as well as the poor pigeons. So whatever you feel about the story, please comment. Good luck. Keep learning. Enjoy the story.